सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD news Marathi.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
समाजाला सगळ्याला घेऊन चालते, मग त्याचा विरोध कशाला करावा? तो नव्हता तो पूर्ण समाजाला घेऊन चालणारा व्यक्ती.
मुस्लिम समाजामध्ये नेतृत्व नव्हतं एवढं म्हणावं लागेल.
सगळ्या समाजाला घेऊन चालणारं नेतृत्व नव्हतं. सांगण्याचा मतलब, जेव्हा आपल्याजवळ एक व्यक्तिमत्व होतं माननीय सुधाकर पाटील भारसाकळे, मग मुस्लिम समाजाला काही तर, कारण ते मुस्लिम समाजाला घेऊन चालतात ना सुधाकर पाटील. असा एखादा व्यक्ती सांगा की जे मुस्लिम समाज ते काम नाही करत असे.
प्रकाश पाटील भारसाकळे सोबत सुद्धा राहिलेले आहात तुम्ही, त्यांना 5 वर्षापासून सुधाकर पाटील भारसाकळे, काय दोघांमध्ये काय फरक वाटतोय?
फरक अनेक आहेत, कारण की मी प्रकाश पाटलाबद्दलही काही विरोध करणार नाही, कारण तो व्यक्ती चांगला आहे, त्याच्याबद्दल मला विरोध करायचा नाही आहे. फक्त विषय काही माझे जे म्हणतात की भाई पर्सनली जे संबंध म्हणजे हे आहे, मला जे दिले ठोस पोचवली त्याच्या कारण मी पक्ष सोडला.
म्हणावं लागेल.
नाही, अनुभव तो आहेच ना. आज मी 15 वर्षापासून राजकारणात आहो आणि मी म्हणजे असं समजून घ्या जनतेच्या मधात राहतो. 24 म्हणजे 18 तास मी जनतेच्या मधात राहतो आणि जनता काय कॉल देते, कोणाला पसंत करत ते त्याच्या माध्यमातून मला माहीत होतं. व्यक्ती जेव्हा चेहरा समोर आला तो आमचा विश्वास म्हणजे आमची खुशी दुगणी झाली. एकदा मीडियामध्ये दाखवलं की मुस्लिम समाज इथं डायव्हर्ट होत आहे, तिथं डायव्हर्ट होत आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की मुस्लिम समाज नाही, बौद्ध समाज, हिंदू समाज, पाटील समाज, अनेक समाज ते सुधाकर पाटलासोबत आहे. परंतु तुम्ही मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा दाखवण्याचे प्रयत्न केले.
नाही, आम्ही कॅम्पेनिंग करण्याचा प्रयत्न केला की समाजाचं एवढे मोठं मतदान असताना सुद्धा नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचं का नाही?
लोकांच्या जनतेच्या मधात आहोत. मी माझ्या एका प्रभागासाठी मी निमित्त नव्हतो. मी माझ्या प्रभागात एकसाठी मी लोकांचे काम करत नव्हतो. दर्यापूर प्रभागमध्ये 1 असो 2 असो, पूर्ण दर्यापूर बनोसा बाबळीमध्ये मी लोकांशी जुळलेलो आहो.
त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण आमचा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल, कारण की तुम्ही BJP वाल्याचे जास्त इंटरव्ह्यू घेता.
हे गवाही देतो की येणाऱ्या 25 नगरसेवकापैकी 20 नगरसेवक काँग्रेसचे राहणार म्हणजे राहणार.
म्हणजे एखादी सत्ता राहील एवढं.
बिलकुल 100% हे माझे शब्द आहे. आजची तारीख लिहून घ्या. येणाऱ्या जेव्हा इलेक्शन झाल्यानंतर माझा इंटरव्ह्यू घ्या, आणि मी त्याच्यात अजून तुम्हाला सांगेन की मी शब्द दिलं होतं की नाही.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीचा रिझल्ट लागलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण लोकाजोका MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु एक शख्सियत अशी आपल्यासमोर आज बसलेली आहे. आपल्या स्टुडिओमध्ये असलमभाई घाणीवाले आले आले आहे. असं भूतो ना भविष्य अशा मागील इंटरव्ह्यू घेत असताना त्यांनी संपूर्ण लोकाजोका सांगण्याचा प्रयत्न केला होता की काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल आणि त्यानंतर 15 ते 16 नगरसेवक सुद्धा काँग्रेसचेच निवडून येणार आहे. एवढं मोठं भाकीत सांगणारं असलमभाई घाणीवाले आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम त्यांच्या प्रभाग क्रमांक 1 मधील त्यांच्या आई सुद्धा निवडून आल्या. MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून सर्वप्रथम तुम्हाला आमच्या न्यूजच्या माध्यमातून सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय सांगू शकता, महत्त्वाचा असा कौल तुम्ही मागील दिला होता, त्यातलं असं काय असं तुम्हाला निदर्शनात आलं होतं की मागच्या निवडणुकीमध्ये तुमचा एवढा मोठा भास?
पहिले तर तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याच्याही धन्यवाद. आणि सर्वात पहिले तर प्रथम मी माझ्या प्रभाग क्रमांक 1च्या जनते जे आहे, जनता जनार्दन, त्यांचा मी आभार मानेन की ज्यांनी माझ्या आईला भरघोस मतांनी निवडून दिला, त्या जनतेचा मी ऋणी आहो. आणि ज्याप्रमाणे पूर्ण जनतेनं सहकार्य केलं त्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 1 आणि पूर्ण दर्यापूर बनोसा बाबळी पूर्ण जनतेनं मिळून नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा निवडून दिल्याबद्दल मी दर्यापूर बनोसा बाबळी पूर्ण जनतेचे आभार मानतो. आणि राहिला आता माझा भविष्यवाणी काळ, जे सांगितलं होतं की भाई 17-18 सीटा काँग्रेसचे येणार आणि नगराध्यक्ष, छाती ठोकून सांगितलं होतं तुम्हाला. आणि हेही बोललो होतो मी की इलेक्शन झाल्यानंतर माझा दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू घ्यायचा आणि आज तेच परिस्थिती आहे आणि मी तुमच्यासमोर बसलेलो आहो आणि ते आम्ही घडवून दाखवलेलं आहे. आमचे 17 सीटा नगराध्यक्ष म्हणून 18 नगराध्यक्ष काँग्रेसचा आणि 17 नगरसेवक आमचे काँग्रेसचे ते निवडून आलेले आहेत. हे फक्त फक्त पूर्ण जनतेच्यामुळे दर्यापूर बनोसा बाबळी यावेळी त्यांनी ठरवलं होतं. मी सांगितलं होतं तुमच्या मागच्या इंटरव्ह्यूमध्ये की काँग्रेसचा नगराध्यक्ष का येईन हा प्रश्न तुम्ही मला विचारला होता, त्याच्यावर उत्तर दिलं होतं की मागच्या 5 वर्षात जो विकास नाही झाला त्याच्यावर जनता नाराज होती आणि त्याचाच परिणाम आता लोकांना विकास पाहिजे. पक्ष महत्त्वाचा आहे, मी विरोध करत नाही, लेकिन
नाही, संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून काय होतोय, ज्याच्याजवळ सत्ता तोच विकास करू शकतो अशी परिस्थिती सुद्धा प्रचारामध्ये सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु एवढं मोठं भास देणे हा सगळ्यात महत्त्वाचा मानावं लागेल ना असलम भाई.
नाही नाही, हे मान्य आहे मला की ज्याच्याजवळ सत्ता असते त्याचाच विकास होऊ शकते, लेकिन हे लोक दर्यापूरच्या लोकांनी ते नाकारलं, कारण भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारमध्ये सत्ता असतानाही आणि माननीय आमदार असतानाही दर्यापूरच्या जनतांना त्यांना नाकारलं.
परंतु मागच्या कार्यकाळामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत होते, मागची 5 वर्षे सुद्धा कारकिर्दी भाजपच्या उमेदवारी म्हणून नगरसेवक सुद्धा तुम्ही निवडून आले होते. परंतु अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुमचं एवढं मोठं भाकीत कशावरून एवढं मोठं निदर्शनात तुम्हाला आलं? पण ते आज भाकीत सगळ्यात महत्त्वाचं दर्यापूर शहरामध्ये जे ठरवल्याप्रमाणे त्यांना काही असो, पण अशा परिस्थितीला सांगितल्यानंतर 17 ते 18 नगरसेवक त्यावेळेस निवडून येतील आणि नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेसचा होईल, एवढा मोठा खंबीरपणे दावा ठोकणारा एकमेव व्यक्ती म्हणजे शेख असलमभाई घाणीवाले.
नाही, मला पूर्ण विश्वास होता. आता राहिलो मी मागच्या काळात BJPमध्ये जरूर होतो आणि मी माझ्या इमानदारीने कर्तव्याने मी माझं काम केलं आणि जनतेचे विकास जे मुद्दे होते ते केले. परंतु दर्यापूर शहराचा ज्याप्रमाणे विकास करायला पाहिजे होते, सत्तेत असूनही आपण विकास नाही करू शकलो, त्याच्या कारणाने मी भारतीय जनता पार्टी सोडली. कारण महत्त्वाचा विकास आहे, कारण विकास नाही झाला तो जनता नाकारते, हे तुम्ही या इलेक्शनमध्ये बघितलेलं आहे. आम्ही मागच्या 20 नगरसेवकापैकी आम्ही 4-5 नगरसेवकच जो जुने आहेत तेच निवडून आलेले आहेत. बाकी जेवढेही 17-18 नगरसेवक, 20 नगरसेवक ते सगळे सगळे नवीन आलेले आहे आणि जनतेनं त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि जुने जे नगरसेवक आहेत त्यांच्यावर विश्वास न ठेवता नवीन नगरसेवकावर विश्वास ठेवलेला आहे. आणि लोकांना आम्ही जे पार्टी काँग्रेस पार्टी यांनी नवीन चेहरा दिला, यंग दिले, काही लोक हे दिले आणि सर्व मिळून एक चांगले कॅन्डिडेट दिल्यामुळे आणि एक सुधाकर पाटील भारसाकळे आणि माननीय खासदार बळवंत भाऊ यांच्यावर विश्वास ठेवून, कारण की हे मूर्ती दोन असे आहेत दर्यापूर तालुक्याचे की त्यांच्यावर आज तुम्ही पाहिलं असेल अंजनगावमध्ये आमची थोड्याशा मतांनी प्रभाव झाला नगराध्यक्षाचा, 124 मतांनी आमचा प्रभाव झाला. चिखलदरामध्ये बळवंत भाऊंना खासदारकी असताना आज दर्यापूर आणि चिखलदरा हे दोन नगरपालिका त्यांनी ओढून आणली. हे फक्त त्यांचे कार्य आणि त्यांची जे लोकांवर विश्वास आहे, जनतेला जे विश्वास आहे त्यांच्यावर, त्याच्यामुळे ते नगराध्यक्षपद पटकवले गेलं.
परंतु भाकीत कशामुळे तुम्ही सगळ्यात माझा संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला जातोय का एवढे येतील अंदाज असतोय, परंतु एवढं मोठं भाकीत म्हणजे तुमचा एक अनुभव दांडगा म्हणावा लागेल.
नाही, अनुभव तो आहेच ना. आज मी 15 वर्षापासून राजकारणात आहो आणि मी म्हणजे असं समजून घ्या जनतेच्या मधात राहतो. 24 म्हणजे 18 तास मी जनतेच्या मधात राहतो आणि जनता काय कॉल देते, कोणाला पसंत करत ते, त्याच्या माध्यमातून मला माहीत होतं की नगराध्यक्ष यावेळी काँग्रेसचाच राहणार आहे. आणि
पण काँग्रेसमध्ये सुद्धा कुठं कुठं नाराजीचा सुद्धा सूर झाला होता, कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये त्यांना उमेदवाऱ्या मिळाल्या नाही, कोणाला उमेदवारी मिळाली, हे सुद्धा परिस्थिती पाहायला मिळाली होती.
बघा, सगळ्यात जास्त तुम्ही पाहिलं असेल की सर्वात जास्त तिकीटची जे डिमांड होती ते काँग्रेस पक्षाकडे होती सुरुवातपासून तो एंडपर्यंत. आणि एका एका प्रभागात 8-8 10-10 फॉर्म आले होते. आता मला सांगा, तिकीट द्यायचे 2 घेणारे फॉर्म होते आमच्याजवळ 7-8 पक्षाकडे.
आणि जेव्हा दोन व्यक्तीला तिकीट दिले आणि ते असं भेदभाव करून नाही दिल्या गेला की गरीब आहे की अमीर आहे की पैसेवाला आहे, तो नाही, तो त्या प्रभागात जनतेमध्ये चालते काय, लोक काय म्हणतात त्याच्याबद्दल त्याची पूर्ण माहिती घेऊन, सर्वेक्षण करून पूर्ण माहिती घेऊन आम्ही ते म्हणजे मॅरिट लिस्टवर त्या लोकांना तिकिटा दिल्या आणि त्याच मॅरिट लिस्टवर आज हे जे 17 सीटा आलेल्या आहेत, आज जे आपण पाहून राहिलो त्या मॅरिट लिस्टवरच पाहिलेलं आहे. आता अनेक आहेत, उदाहरणतः दादाराव गहू आपले इंगळे आहेत, त्यांचा नवीन चेहरा आणि त्यांची त्यांना गरीब आहेत ते तुम्ही पाहिलं असेल त्यांना.
नवीन चेहरा आहे.
आता त्याच्यावर अन्य आपले गवई आहेत, आपले बालूभाऊ गवई, असे म्हणजे गरीब लोकांनाही असं भेदभाव नाही केला गेला की पैसेवाल्यालाच तिकिटा देण्यात आल्या. काही लोक काय पक्ष पाहून पैसेवाल्याला तिकिटा द्या, वोट घेऊन विकत घ्या आणि ते करा, तसं काम नाही. फक्त मॅरिट लिस्टवरच तिकिटा देण्यात आल्या त्याच्या कारणानं. आणि ताळमेळ तुम्ही म्हणता की नाराजी होती, कोणतीच नाराजी नव्हती. माननीय खासदार साहेब बळवंत भाऊ, माननीय सुधाकर पाटील भारसाकळे यांचा ताळमेलच आज हा जे विजयाचा श्रेय आहे ते त्या दोघांच्यामुळेच आहे. त्या मूर्तीमुळे आज हे एवढं मोठं श्रेय दर्यापूरचा जो काँग्रेसचा झेंडा फडकवला तो आज त्यांच्या दोघांच्याचमुळे आहे.
कुठेतरी सुधाकर पाटील भारसाकळे आणि बळवंतराव वानखडे अमरावती जिल्ह्याचे खासदार यांच्यावर कुठेतरी दर्यापूर शहरात अमरावती जिल्ह्यामधील कुठेतरी विश्वास असा दर्शवला मतदारांना वाटतोय, कुठेतरी सुधाकर पाटील भारसाकळे काम करतील म्हणून.
बिलकुल बेशक दोन्ही मूर्ती काम करणार आहेत आणि सुधाकर पाटील आणि खासदार बळवंतराव भाऊ हे दोघंही तुम्हाला माहीत आहे की आज 15 वर्षापासून ते पूर्ण पूर्ण दर्यापूर शहरात नाही तर ग्रामीणमध्येही आज सोसायटी असो, कृषी उत्पन्न बाजार असो, कॉपरेटिव्ह बँक असो, त्याच्यानंतर खरेदी विक्री असो, जेवढे संस्था आहेत त्याच्यावर कब्जा काँग्रेसचा ठेवलेला आहे. आणि आजचे 10 वर्षा अगोदर कोणाचा कब्जा होता तुम्हाला माहीतच आहे. आणि आता ते ओढून आणणं, एक वेळा कब्जा गेल्यावर ते ओढून आणणं हे लई मोठी गोष्ट असते आणि ते दाखवून दिलेलं आहे. मागच्या 5 वर्षात नगराध्यक्ष BJPचा होता आणि यावेळी नगराध्यक्ष काँग्रेसचा आहे, मंदाकिनी सुधाकर भारसाकळे त्यांनी विराजमान झालेले आहेत.
प्रभाग क्रमांक 1 मधला विषय काढतो, ज्या ठिकाणी तुमची आई निवडून आलेले आहे. मागील निवडणुकीमधील कच्ची समाजामध्ये दोन, एक रियाज ॲडव्होकेट रियाज घाणीवाले, त्याचप्रमाणे असलम घाणीवाले यांचं दोघांमधील चांगल्या प्रमाणे चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. परंतु यावेळेस तुमच्या कुटुंबातून आईचं नाव दिल्यामुळे संपूर्ण कच्ची समाज एकत्रित झाला होता.
नाही नाही, बिलकुल कच्ची समाज पूर्ण एकत्रित झाला होता, मान्य आहे. आणि आईचं नाव याच्यासाठी देण्यात आला की बाई जसं महिलामध्ये ओपन जेव्हा सीट आपली निघाली महिला आरक्षण, मग कोणाला उभं करावं, पत्नीला उभं करावं की आईला? तो सर्वांचं मत असं झालं की बाई आईला उभं करा, कारण की सिनियर आहे आणि सगळ्यांचा विश्वासू आहेत आणि शिवाजीनगर म्हणजे त्यांना सगळ्यात जास्त मानसन्मान दिलेला आहे. आणि ते वोटमध्ये त्यांनी दाखवून दिलेलं आहे. माझ्या पूर्ण प्रभाकर वाशांनी मला 1000 मतं, जे म्हणतात 1600पैकी 1000 मतं घेणे हे काही मामूली गोष्ट नसते. हे जनताचा विश्वास आणि प्रेम हे माझ्या आईवर त्यांनी दाखवलेलं आहे आणि ते जे मी निर्णय घेतला तो मी सक्सेस झालो.
समाजामध्ये सुद्धा पक्षांच्या व्यतिरिक्त तुम्ही काँग्रेसमध्ये आहे, बाकीच्याही समाजामध्ये कोणी भाजपमध्ये असतो, कोणी राष्ट्रवादीमध्ये असतो, परंतु आईचं नाव दिल्यामुळे त्यांचं सुद्धा योगदान याच्यामधील आहे का?
बेशक बेशक सर्वांनी मला योगदान दिलेलं आहे. माझ्या समाजाचे जेवढेही आहेत कच्ची समाजाचे 100% मलाच नाही, माझ्या तिन्ही म्हणजे जे SC कॅटेगरीचे लोक, संतोष शिंदे उभा होता त्यालाही पूर्ण सहकार्य केलं. 30 मताने माझी ते सीट पडली. मला दुःख आहे त्या गोष्टीचं, कारण की मी त्याची प्रभाव जे हारची जबाबदारी मी घेतो, कारण की माझ्याच थोडंसं मी जास्त लक्ष दिलं असतं तर तेही सीट मी ओढून आणली असती, परंतु आता काही कारणास्तव ती सीट पडली. आणि राहिला वरच्या लेवलवर, तर तुम्ही मशीन बूथवर तुम्ही जाऊन माझे जे 3 प्रभाग होते, 3 सेंटर होते, तिथं तुम्ही जाऊन पाहू शकता की तिन्ही सेंटरवर सगळ्यात जास्त मतं माननीय मंदाकिनी सुधाकर भारसाकळे पंजा या निशाणीवर मिळालेले आहेत. आणि राहिला BJPचा, तो BJPला 284 मतं आहेत, म्हणजे 1602 पैकी 284 मतं पडलेले आहेत BJPला. आणि माननीय मंदाकिनी सुधाकर भारसाकळे पंजा यांना 750 मतं पडलेले आहेत.
नगराध्यक्ष आणि त्यानंतर तुमच्या आईला संपूर्ण सारखे मत आहे, परंतु तुमच्यासोबत असलेले एक शिंदे यांचं सुद्धा एक उमेदवारी काही थोड्या मतांनी गेली. जो BJPचा जो उमेदवार इथं दिला गेला होता पारडे, त्याला सुद्धा या समाजामधून मतदान मिळालं अशी संपूर्ण चर्चा होत आहे.
नाही नाही, दिनेश पारडे जे BJPकडून मिळालेला होता ते शिवाजीनगरातला रहिवासी आहे. आणि
कुठं कुठं अशी सुद्धा परिस्थिती होते का असलम भाई आणि पारडे यांनी दोघांनी सेटलमेंट असं काय पर्यंत सुद्धा केलेलं होतं?
नाही नाही, हे खोटी गोष्ट आहे, कारण की मी माझ्या इमानदारीनं मी संतोष शिंदेचं काम केलेलं आहे. आणि मी खरंच जेव्हा मी हारची जबाबदारी घेऊन राहिलो तर तो माझं कर्तव्य होतं त्याला निवडून आणायचं, आणि माझं जेवढं त्याला निवडून आणलं असतं तर खरंच मला डबल खुशी भेटली असती की माझा वर्चस्व काय आहे ते मला दाखवायचं होतं BJPवाल्यांना की मी कुठेही राहिलो तर माझा वर्चस्व जनता मला विश्वास ठेवते.
कुठेतरी आज कच्ची समाज संघटित आईच्या सोबत होता एवढं निश्चित मानावं लागेल.
बिलकुल बिलकुल 100% म्हणावं लागेल की कच्ची समाज पूर्ण आईच्या सोबत होता.
म्हणजे पक्षांच्या कोणत्याही पक्षामधील सलीमभाई घाणीवाले सुद्धा भाजपमधून सुद्धा आहेत, परंतु त्यांनी सुद्धा यावेळेस सांगण्याचा प्रयत्न केला की बा समाजामधून कुटुंबातून एखादा वयस्कर व्यक्ती दिला जातोय, त्यावेळेस सर्व समाजातील एक संघटन एकत्रित व्हावं लागतं. की जे मागील असलेलं ॲडव्होकेट रियाज घाणीवाले यांच्यावेळेस जी परिस्थिती झाली होती, ही परिस्थिती वयाच्या नुसार त्यांना आपण नेतृत्व सर्व समाजाने दिलं.
नाही नाही, माझ्या आईला पूर्ण कच्ची समाजांनी वयस्कर असल्यामुळे या सिनियर असल्यामुळे समाजाचे ते तर मला मान्यच आहे, परंतु मी चॅलेंजनं सांगतो की माझ्या कच्ची समाजांनी माझ्या एकटे आईला मतं नाही दिले. हे जे लोक सांगतात की बाई फक्त असलमबाईच्या आईलाच मतं दिले कच्ची समाजांनी, हे फक्त ते मिसगाईड करत आहे जनतेचे.
आणि माझा पूर्ण पूर्ण मी तुम्हाला ते सांगतात ना की बा मतदार हे जे बूथवाईज याद्या, ते बूथवाईज याद्यावर तुम्ही बघा, जेवढे मला मतं माझ्या आईला आहे तेवढेच मतं माननीय संतोष शिंदेलाही आहे आणि सुधाकर पाटलालाही आहे. म्हणजे काँग्रेसचे ते पॅनल असते, फक्त फक्त कारण एकच आहे संतोष शिंदे पळाचा, ते आहे शिवाजीनगर. शिवाजीनगरातलं जे पूर्ण गोरक्षणपासून तो शिवाजीनगरपर्यंत तो व्यक्ती शिवाजीनगराचा असल्यामुळे त्या लोकांनी एक वोट आपल्या दिनेश पाटीलला चालवला आणि एक मत मला दिला आणि एक भाऊला सुधाकर पाटलाला दिला.
निवडणुकीची रिझल्ट लागाच्या प्रमाणात प्रभाग क्रमांक 1 मधून सुरुवात झाली. सिनियरिटी प्रमाणे आता निवडणुका संपलेल्या आहे आणि तुमचा विजय सुद्धा झालेला आहे. परंतु आता समोरील राहिलेलं अध्यक्ष नंतर उपाध्यक्ष आणि सुद्धा सभापतीच्या सुद्धा नियुक्त्या, आता पक्ष कशा प्रकारे सिनियरिटी प्रमाणे काय असं मनात वाटत नाही का आपल्याला काहीतरी पद मिळावं?
नाही नाही, मला काहीच वाटत नाही. पदाचा मी लालची नाही आहे, कारण की मागच्या 5 वर्षातही मला भारतीय जनता पार्टीकडून गटनेता दिलं होतं, ते मी इमानदारीनं काम केलं. मला पदाचा काहीच लालच नाही आहे. जे पक्ष देईन, काँग्रेस पार्टी, आमचे नेते खासदार बळवंत भाऊ, माननीय सुधाकर पाटील भारसाकळे, जे जबाबदारी माझ्यावर देणार आहे, माझ्या आईवर, मी तो नगरसेवक नाही आहे, लेकिन जेही जबाबदारी माझ्या आईवर देणार आहे ते मी स्वीकारायला तयार आहो.
कुठे कुठे असा सुद्धा शब्द निघाला का ऑप्शन मध्ये असलम भाऊला घ्यावं सिनियरिटी प्रमाणे?
मी सांगत आहो ना, माझं याच्यात कोणतंच दखलंदाजी नाही आहे. ते वरिष्ठ नेता ठरवणार आहेत. वरिष्ठ नेता मी तुम्हाला सांगितलं आहे, माननीय खासदार साहेब, आमचे बळवंत भाऊ आणि माननीय सुधाकर पाटील जे सांगणार. त्यांनी मला पदही नाही दिलं, मला तिकीट दिलेलं आहे. मला माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी मला तिकीट दिली, तेच मी त्यांचे उपकार मानतो. आणि त्यांनी मला जे सहकार्य केलं पक्षात मला घेऊन, काँग्रेस पक्षात मला प्रवेश घेतला आणि मला तिकीट दिली, तेच तर लई झालं माझ्यासाठी.
पक्षातील असलेला अनुभव रामेश्वर भाऊ चव्हाण, तुम्ही, त्यानंतर दिलीप चव्हाण, हे संपूर्ण जो जुना वर्ग इथं आहे त्या हिशोबाने सिनियरिटी प्रमाणे त्या सभागृहामध्ये कशा परिस्थितीला कशा सामोरं जावं लागतं याचा और जवळपास चांगला दांडगा अनुभव तुम्हाला आहे.
नाही आहे, जरूर आहे. आता पक्ष जे वरिष्ठ आहेत ते ठरवणार आहेत. तसे आमचे मित्र रामेश्वरभाऊ चव्हाण पुरुषमध्ये निवडून आलेले आहेत, उद्धवरावजी नळकांडे आहेत, माझे मित्र तांडेकरजी आहेत, अनेक आहेत. आणि विरोधकही जे आहेत त्याच्यातही असं काही विषय नाही आहे की बाई, कारण की दर्यापूरचं आपल्याला भांडण करायला नाही जायचं लागत हाऊसमध्ये, आपल्याला विकास करायचा आहे. मग विकास करायचा आहे तो सगळ्याला
जनतेनेच तुम्हाला विकासासाठीच तिथं पोहोचवलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं बहुमतामध्ये तुम्हाला दिलं आहे.
बेशक, आणि त्यासाठीच आम्ही मोरवालो ना, तिथं विकासासाठी जायचं आहे. सर्व लोक जेवढे विरोधक आहे तेही आम्हाला सहकार्य करणार आहे आणि तेच आम्हाला सगळं का हे देणार आहे. आणि त्याच्या सगळं सगळं सोबत सोबत काम करू तो विकास होणार आहे.
आणि वादविवाद झाला तर मग विकासावर हे राहणार, पेंडिंग राहणार आहे.
विकास म्हटला की महाराष्ट्रात केंद्रात सरकार अति महत्वाची असतो, तेवढ्या प्रमाणात नगर परिषदमध्ये निधी येतो तेवढ्यापर्यंत ठीक आहे. कशा प्रकारे वरच्या प्रमाणात तुम्ही निधी ओढून आणण्याचा प्रयत्न करणार आहे? आमदार गजानन लवटे सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या विरोधात असलेले एक आमदार, खासदार सुद्धा केंद्रामध्ये सरकार असताना सुद्धा ते विरोधात. अपेक्षा भरपूर दर्यापूर शहरातील मतदारांच्या आहे, त्या कारणानेच तुम्हाला बहुमतामध्ये इथं बसवलेलं आहे.
आम्ही विश्वास देतो आमच्या दर्यापूरच्या जनतेला, आम्ही केंद्रात नसलो तरी, महाराष्ट्रात नसलो तरी दर्यापुरात विकास करून दाखवू. कारण आमच्या दोन दोन मूर्ती एवढे मोठे आहेत की ते निधी कुठून ओढून आणणार ते आम्ही सांगू शकत नाही. माननीय सुधाकर पाटील भारसाकळे आणि माननीय खासदार बळवंत भाऊ. आणि बळवंत भाऊ तर तुम्हाला माहीतच आहे, खासदार आहे. आता राहिला विकास दर्यापुराचा कसं होणार आहे, तर हे दोन मूर्ती आमचे ठरवणार आहेत. कारण की निधी आणण्याची जबाबदारी आमचे खासदार साहेब आणि सुधाकर पाटलावर राहील. आणि मला विश्वास आहे आणि माझा अनुभव आहे नगरपालिकेचा 10 वर्षाचा की आपण ठराव घेतला आणि शासनाकडे पाठवला आणि त्याचा पाठपुरावा केला तर मला नाही वाटत की विरोधक आहे म्हणून आपल्याला निधी भेटत नाही म्हणून. असं आपण पाठपुरावा केला तो आपल्याला निधी भेटते आणि निधी भेटला तर विकास होईल. त्याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करणं जरुरी आहे. तर
कशा प्रकारे सहकार्य करून सगळ्यात महत्त्वाचं जनतेचे कामं होतील?
नाही, सहकार्य होणारच आहे, सगळं मिळूनच होणार आहे ना. कारण की आता उदाहरण तुम्ही आमदार साहेबाचं नाव घेतलं, माननीय गजानन भाऊ लवटे साहेबाचं, ते उबाठाचे आमदार आहेत, त्यांनी
त्यावेळेस महाविकास आघाडीमधून लढवल्या गेलेले गजानन लवटे.
नाही आम्हाला सहकार्य करणार ना. दर्यापूर तेही आमदार आहेत ना दर्यापूरचे, जरूर आमच्या विरोधात आता ते त्यांनी सीट उभी केली, मान्य आहे. लेकिन दर्यापूरचा त्यांचं विकास दर्यापूरचा झाला म्हणजे त्यांचा विकास झाला. खासदार साहेब म्हणजे दर्यापूरचा कोणताही विकास झाला तो जबाबदारी तो खासदार आणि आमदार साहेबावरच येते ना. जरूर ते आमच्या विरोधात लढले, लेकिन निधी आम्हाला जेव्हा जरूरत पडेल तर आम्ही आमदार लवटे साहेबांची मदत घेऊ शकतो आणि ते आमची मदत करू शकतात.
शेवटचा प्रश्न, कसा भाकीत तुम्हाला ठरलं होतं की काँग्रेस एवढ्या सीटा येणार? एकमेव व्यक्ती असलम घाणीवाले की त्यांनी त्या MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून आपण कॅम्पेनिंग करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांच्याशी खास बातचीत करण्यात केली होती. त्यावेळेस त्यांनी संपूर्ण असा आत्मविश्वास दर्शवला होता की मी काँग्रेसचे 17 ते 18 नगरसेवक इथं निवडून येणार आहे आणि नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेसचा होईल. असा काय प्रमाणाच्या बाकीत काय असं तुम्हाला लक्षात आलं होतं की बा आपलाच इथं सत्ता बसेल?
हे बघा, मी 15 वर्षापासून लोकांच्या जनतेच्या मधात आहो. मी माझ्या एका प्रभागासाठी मी निमित्त नव्हतो. मी माझ्या प्रभागात एकसाठी मी लोकांचे काम करत नव्हतो. दर्यापूर प्रभागमध्ये एक असो, दोन असो, पूर्ण दर्यापूर बनोसा बाबळीमध्ये मी लोकांशी जुळलेला होतो आणि लोक माझ्याशी जुळले होते. आणि लोकांची जे चर्चा होती की असलम भाई इस बार कुछ भी करो, अपने को विकास करना है, विकास करना है, फिर परिवर्तन लाना है. आणि जे चर्चा होती की नाही भाई इस बार अपने को अच्छा आदमी, आणि सुधाकर पाटलासारखा व्यक्ती जेव्हा चेहरा समोर आला तो आमचा विश्वास म्हणजे आमची खुशी दुगणी झाली की पार्टी जेव्हा पार्टीचा विषय आला की बा आता तिकीट कोणाला द्यायची, तर मग जेव्हा मंदाकिनी सुधाकर भारसाकळेचं नाव आलं तर आमची खुशी दुगणी झाली की चला बा मेहनत करायचंही काम नाही पडेल, कारण त्या मूर्तीवर विश्वास दर्यापूरचे बनोसा बाबळीचे लोक एवढं विश्वास ठेवतात. मी नगरसेवक आहे म्हणून असं नाही, तुम्ही कोणत्याही जनतेजवळ जा, जनता त्यांच्यावर विश्वास ठेवते.
कुठेतरी मतदारांचा त्यांच्यावर विश्वास आहे.
नगरसेवकावर हे नगरसेवक जे निवडून आले मान्य आहे मला, त्यांनी मेहनत घेतली, लेकिन त्या सुधाकर पाटलाच्या चेहऱ्याला पाहून हे जे मतं भेटलेले आहे, 17 सीटा आलेल्या आहे, त्या व्यक्तीला पाहून ते लोक विश्वास ठेवलेला
सर्व धर्म समभावाचा एक संदेश सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नावावर चालतोय असं मला मानावं लागेल विजयाचं.
आहे. बिलकुल तुम्ही अनेकदा मीडियामध्ये दाखवलं की मुस्लिम समाज इथं डायव्हर्ट होत आहे, तिथं डायव्हर्ट होत आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की मुस्लिम समाज नाही, बौद्ध समाज, हिंदू समाज, पाटील समाज, अनेक समाज ते सुधाकर पाटलासोबत आहे. परंतु तुम्ही मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा दाखवण्याचे प्रयत्न केले.
नाही, आम्ही कॅम्पेनिंग करण्याचा प्रयत्न केला की समाजाचं एवढे मोठं मतदान असताना सुद्धा नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचं का नाही?
नाही, काहाचा विषय नाही ना, कसं आहे नाही नाही बाबा,
पक्षांनी बाकी जिल्ह्यामधील मुस्लिम समाजाचा चेहरा दिला गेला, पण दर्यापूर शहरात का नाही?
मला सांगा, अमरावती जिल्ह्यात 12 सीटा होत्या नगरपालिकेच्या उभ्या, त्याच्यात 4 मुस्लिम या 5 मुस्लिम नगराध्यक्ष दिले होते. हे काय मामूली गोष्ट आहे का राजा? तुम्ही महाराष्ट्रातला पूर्ण जिल्हा उचलून बघा ना, सगळ्यात जास्त सीटा मुस्लिम समाजाला देण्यात आल्या असेल तो अमरावती जिल्हा, आणि फक्त फक्त खासदार बळवंत भाऊ मेहरबानी, कारण त्यांचं जे जोर असते सर्व समाजाला घेऊन चालायचं, हर समाजाला, असं नाही का मुस्लिम समाजाला, हर समाजाला बळवंत भाऊ घेऊन चालतात. आणि जिथं जिथं मुस्लिम आबादी जास्त होती त्याप्रमाणे सीटाही देण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे तो नव्हता की तो पूर्ण समाजाला घेऊन चालणारा व्यक्तिमत्व,
मुस्लिम समाजामध्ये नेतृत्व नव्हतं एवढं म्हणावं लागेल.
सगळ्या समाजाला घेऊन चालणारं नेतृत्व नव्हतं. सांगण्याचा मतलब, जेव्हा आपल्याजवळ एक व्यक्तिमत्व होतं माननीय सुधाकर पाटील भारसाकळे, तर मग मुस्लिम समाजाला काही तर, कारण ते मुस्लिम समाजाला घेऊन चालतात ना सुधाकर पाटील. असा एखादा व्यक्ती सांगा की जे मुस्लिम समाज त्यात काम नाही करत असेल, मग ज्या माणूस तो मुस्लिम समाजाचं सगळ्याला घेऊन चालते मग त्याचा विरोध कशाला करावा? कुठं आपल्याला असं वाटत असेल की बा हा जातीवादी व्यक्ती आहे, हा असं असं बोलते, तर माणूस विरोध करील. जो माणूस कधी आपल्या समाजाचा विचार समज करता न करता, म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा न घेता सर्व समाजाला घेऊन चालून घेऊन येणारा व्यक्ती आजपर्यंत माझ्या 10 वर्षाच्या कालावधीत मी बघलेला आहे, पाहिलेला आहे की त्यांनी की कोणत्याही समाजाचा व्यक्ती त्यांच्या घरी गेला तो त्यांनी कधी नाकारला नाही, त्यांचं काम केलं.
म्हणजे याच्या वेळेस मागच्या वेळेस सुद्धा प्रकाश पाटील भारसाकळे सोबत सुद्धा राहिलेले आहात तुम्ही, त्यांना 5 वर्षापासून सुधाकर पाटील भारसाकळे, काय अशी दोघांमध्ये काय फरक वाटतोय?
फरक अनेक आहेत, कारण की मी प्रकाश पाटलाबद्दलही काही विरोध करणार नाही, कारण तो व्यक्ती चांगला आहे, त्याच्याबद्दल मला विरोध करायचा नाही आहे. फक्त विषय काही माझे जे म्हणतात की भाई पर्सनली जे संबंध म्हणजे हे आहे, मला जे दिल दिले ठोस पोचवली, त्याच्या कारण मी पक्ष सोडला. आणि राहिला आता काँग्रेसचं सुधाकर पाटलाचं नेतृत्व, तर ते तर मी पाहतच होतो, कारण की मागच्या 5 वर्षात मी BJPमध्ये जरूर होतो, लेकिन त्यांची जी कार्यशैली होती काम करायची ते मी पाहत होतो. आणि मी काँग्रेस मी सोडलीच नव्हती, काँग्रेस मी सोडलीच नव्हती. मी काँग्रेसला तिकीट मागितली होती त्या काळातही, काँग्रेसनं मला तिकीट न दिल्यामुळे मी BJPत गेलो. त्याच्या कारणाने त्या सुधाकर पाटलाला माहीत होतं की बा असलमभाई काँग्रेसचेच आहे. आणि मी जेव्हा त्यांना निरोप पाठवला की मी परत यायला तयार आहो काँग्रेसमध्ये, तर त्यांनी एका मिनिटात होकार दिली की असलमभाई तुमचं स्वागत आहे, आणि मी काँग्रेसमध्ये समाविष्ट झालो. आणि आज मी माझं कर्तव्य करून माझ्या आईला मी भरघोस मतांनी निवडूनही दाखवलं.
आपल्यासोबत ते असलमभाई घाणीवाले यांनी संपूर्ण लोकाजोखा देण्याचा प्रयत्न केला, संपूर्ण दांडगा अनुभव, त्याचप्रमाणे काँग्रेसचं मागील इंटरव्ह्यू घेत असताना त्यांनी दाखवलेलं दर्शवलेलं ते आज सत्य झालं, एवढं निश्चित मानावं लागेल. संपूर्ण प्रेक्षकांना MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून लोकाजोखा घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
मी एक वेळा अजून माझ्या पूर्ण दर्यापूर बनोशा जनतेचे आभार मानतो आणि जे सहकार्य केलं काँग्रेसला आणि माननीय सुधाकर पाटील भारसाकळे आणि माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्यावर जे विश्वास ठेवला, आम्ही तुम्हाला गवाही देतो की येणाऱ्या 5 वर्षात जे आम्ही वचनपत्र काढलं होतं ते आम्ही पूर्ण करू आणि जे आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे ते विश्वास आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करून कामं पूर्ण करू.
आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण आमचा इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल, कारण की तुम्ही BJP वाल्याचे जास्त इंटरव्ह्यू घेता.
संपूर्ण लोकाजोखा असलमभाई घाणीवाले यांच्याजवळ घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मानावं लागेल दांडगा अनुभव असलेलं एक नेतृत्व, पक्षांच्या मतदार जनता कोणाला देईल हे तर येणारा काळच सांगू शकतो, परंतु MAHARASHTRA NAND MARATHI न्यूजच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण असा सखोल सांगण्याचा प्रयत्न केला होता. 17 ते 18 नगरसेवक दर्यापूर शहरामध्ये काँग्रेसचे येतील आणि नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेसचाच होईल, हा दावा त्यांचा आज सत्य झाला मानावं लागेल. परंतु काँग्रेसचा संपूर्ण जाहीरनामा त्यांनी जो प्रसिद्ध केला होता ते संपूर्ण मतदारांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. हा संपूर्ण जो विश्वास टाकला त्याला आम्ही कटिबद्ध परिपूर्ण उतरू आणि विकास पूर्ण करू. परंतु एवढं निश्चित मानावं लागेल की सुधाकर पाटील भारसाकळे आणि अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंतराव वानखडे यांच्यावर कुठेतरी जनतेचा आत्मविश्वास आहे, ही आज सिद्ध दर्यापूर शहरामध्ये सिद्ध झालेला आहे. कॅमेरामन चक्रनारायण के साथ MAHARASHTRA NAND MARATHI, Nasir Shah, Daryapur.
Bell आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.